सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सारंगला जगन्नाथ फोन करतो आणि म्हणतो की ओळखलं का सारंग? त्यावेळेस सारंग म्हणतो की तुम्हाला कसं विसरेन मी जगन्नाथजी, बोला कशी काय आठवण आली माझी? त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो की तू आठवण काढायला भाग पाडलंयस मला. मला असं कळालंय की तू अस्मीच्या आईबाबांची माहिती गोळा करतोयस. त्यानंतर सारंग त्याला काहीच बोलत नाही. इकडे सावलीचे बाबा सखदेवा आणि जयंती सावलीला भेटायला तिच्या घरी आलेले असतात. सावलीला हे दिसतं, सावली धावत पळत येते आणि बाबांना मिठीच मारते. परंतु सावलीला आता एक खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की जयंती बहिणीने जर पाहिले की ती किचनमध्ये तिचं सामान आहे, ती किचनमध्ये राहत आहे, तर ती बाबांना सांगितल्याशिवाय राहणार नाही आणि बाबांना याचं प्रचंड दुःख होईल. म्हणून सावली अमृता बहिणीला म्हणते की वहिनी, आमची जयंती वहिनीसुद्धा आलेली आहे आणि तिला जर कळलं मी किचनमध्ये राहते तर ती बाबांना जाऊन खरं खरं सांगेल आणि बाबांना याचा आई बाबांना याचा फार त्रास होईल, तर तुम्ही माझी मदत करा आणि मला काहीतरी मार्ग सांगा. असं काहीसं आपल्याला येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे.